100% उपनगर बनेल. अलिबाग जिल्ह्याचं मुख्यालयाचं ठिकाण जरी असलं तरी अनिकेत तुम्ही आता खूप मोठे आहात, म्हणजे पुढे तुम्ही आहात, वैकुंठे आहात, तुम्ही आता वयाने खूप मोठे आहात. पण लहानपणामध्ये आम्ही ज्यावेळेला शिकत होतो त्यावेळेला पेण की अलिबाग जिल्हा मुख्यालयाचा वाद या जिल्ह्याने त्या कालावधीमध्ये पाहिला. पण तो वाद वैचारिक सिद्धांतावरती होता, तो सत्तेसाठी नव्हता. तो वैचारिक सिद्धांत पेण की अलिबाग याच्यावरती होता. नाही तर आता कोण कुठे होतंय याच्यावरती टायर जाळणं ही काही संस्कृती असू शकत नाही. संस्कृतीला सुद्धा विचारे असावे लागतात आणि संस्कृतीला संवेदनासुद्धा असावे लागतात. पण अलिबागला ज्यावेळेला मुख्यालय गेलं त्यावेळेला काय पेणकरांनी एक भावना व्यक्त केल्या, परंतु त्या पराकोटीच्या झाल्या नाही. त्यालासुद्धा संस्कार असावे लागतात. ते पेणकरांनी संस्कार त्या कालावधीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी त्याला दाखवले. जिल्ह्याचं विभागीय STचं कार्यालय ज्यावेळेला पेणला आलं त्यावेळेला भाई शेटे त्यावेळेला STचे संचालक होते, अंतुले साहेब त्याला जिल्ह्याचे पालकमंत्री होते. त्याला जिल्ह्यातला कुणी हरकत घेतली नाही. मी काय वैकुंठ शेठ सांगतोय की पेणच्या बाबतीमध्ये त्या कालावधीमधले राजकारणी असतील, अलीकडच्या कालावधीमधले असतील, कोणाच्या मनामध्ये काही वेगळी भावना काली नव्हती आणि आजही असण्याचं काही कारण नाही. अशा वेळेला या सगळ्या परिसरामध्ये या सगळ्या वैद्यकीय सुविधा उद्याच्या कालावधीमध्ये अधिक मोठ्या प्रमाणावरती ह्या अपेक्षित आहेत. मी परवाच रेल्वेची बैठक घेतली, दूरपल्ल्याच्या गाड्या या ठिकाणी थांबाव्यात, रेल्वे स्थानक आधुनिकीकरणासाठी याच वर्षी मला रेल्वे मंत्र्यांनी शब्द दिला. या बजेटमध्ये पेणचा आधुनिक रेल्वे स्थानकाचा आधुनिकीकरणाच्या कामामध्ये 100% समावेश असेल, याच्यात माझ्या मनामध्ये शंका काही कारण. दूर पल्ल्याच्या गाड्या थांबतील, मेमो येतील, ही व्यवस्था एवढ्यासाठीच होईल, प्रवाशांना मुंबईला जाण्यासाठी होईल. पण एक जमाना असा होता की इथून आम्ही मुंबईला जात होतो. पुढचा जमाना वैकुंठ असा येईल की मुंबईवरून माणसं इकडे येतील, ती रोजगाराच्या शोधामध्ये येतील आणि वैद्यकीय उपचारासाठी सुद्धा गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये येतील. अशा व्यवस्थेवरती भर ठेवण्याची आवश्यकता खूप मोठ्या प्रमाणात आहे. कारण कालानुरूपच्या व्यवस्थेमध्ये आपण जोपर्यंत बदल करत नाही, आम्ही तितके निष्ठांत आहोत असं जोपर्यंत दाखवत नाही. एकेकाळी शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये मुंबई पुण्याची मक्तेदारी होती, ती स्वाभाविकपणाने ती मोठी शहरं आहेत, त्यांना खूप वर्षाचा त्या ठिकाणी कालखंड त्या ठिकाणी मिळाला. स्वाभाविकपणाने त्या त्या शहरामध्ये आवश्यक असणाऱ्या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी मिळाल्या. पण ग्रामीण भागामध्ये सुद्धा तेवढ्या सुविधा दर्जेदार पद्धतीने करण्याचा आत्मविश्वास हा प्रत्येकाने त्या ठिकाणी दाखवण्याची आवश्यकता खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय उपचार करणारे सर्व डॉक्टर ब्रीजकंडीमध्ये एखादा उपचारासाठी गेला, लीलावतीमध्ये गेला, अलीकडच्या कालावधीमध्ये प्रार्थना समाजच्या परिसरामध्ये अंबानी हॉस्पिटल जे झालेलं आहे त्या ठिकाणी गेला, तिथे ज्या सुविधा मिळू शकतात, तिथे जे झटपट उपचार होतात, तिथे गेल्यानंतर बरं वाटतं, उपचार आजार बरा होऊ शकतो. ही रुग्णांच्या मनामध्ये हा जो आत्मविश्वास आहे तो आत्मविश्वास पुढच्या 5-6 महिन्यामध्ये गॅलेक्सी हॉस्पिटलचे सगळे डॉक्टर 100% मिळवतील, अशा शुभेच्छा या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठिकाणी.